पुसद तालुक्यातील भोजला येथे ढगफुटी. पुसद तालुक्यातील भोजला येथे आज रविवारी ढगफुटी झाली. या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला व शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच भोजला ते पुसद मार्गावर पुलावरून पाणी वाहत असल्याने पुसद ते भोजला मार्ग बंद झाला व वाहतूक ठप्प झाली. पुसद तालुक्यात मध्यरात्रीपासून पावसाची संततधार सुरूच आहे. रविवारी सकाळी तब्बल 2 तास झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे परिसरातील नदी नाल्यांना पूर व त्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. तसेच अनेक शेतात व गावात पाणी शिरल्याने घराचे व शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरीसह सामान्य नागरिक चिंताग्रस्त झाला आहे.
दुकान कृष्णा दुकानात गेलं का? ते फाटकमधून जाते. ते का वाटेवर गेलं ना?
याला इतकी केलं राऊतनं.
दुकान चोरी चोरी झालं.